नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या आठवड्यातही विमुद्रीकरणाच्या निर्णयाचे पडसाद जाणवले. मतदानाची तरतूद असणाऱ्या नियम छप्पन्न अन्वये चर्चेची मागणी करत विरोधकांनी लोकसभेत गदारोळ केल्यानं कामकाज सुरुवातीला दोनदा आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब झालं. मात्र नियम एकशे त्र्याण्णव अंतर्गत सरकार कोणत्याही चर्चेसाठी तयार असल्याचं संसदीय कामकाज मंत्री अनंतकुमार यांनी सांगितलं. या नियमाखाली मतदानाची तरतूद नसल्याचं सांगत विरोधकांनी हा प्रस्ताव फेटाळला. मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी सर्व शिक्षा अभियान आणि कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयांच्या प्रगतीबद्दल माहिती दिली. जावडेकर ही माहिती देत असतानाच विरोधकांनी घोषणाबाजी सुरू केल्यानं संतप्त झालेल्या सभापती सुमित्रा महाजन यांनी विरोधकांना केवळ गोंधळ घालण्यात रस आहे अशी प्रतिक्रिया दिली. मात्र काँग्रेस सदस्यांनी गदारोळ सुरूच ठेवला. त्यानंतर रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी पाटणा रेल्वे अपघाताविषयी निवेदन दिलं. त्याआधी सभागृहात रेल्वे अपघातातल्या बळींना श्रद्धांजली वाहण्यात आली. राज्यसभेतही आज पुन्हा विमुद्रीकरणाचा मुद्दा गाजला. या मुद्द्यावर चर्चा करण्याआधी या निर्णयामुळे देशभरात मृत झालेल्या सत्तर जणांना श्रद्धांजली वाहण्यात यावी अशी मागणी विरोधकांनी केली. मात्र विरोधकांना चर्चा करायची नाही म्हणून ते नवनवी कारणं शोधतायत अशी टीका वित्तमंत्री अरुण जेटली यांनी केली. त्यावर विरोधकांनी हौद्यात येऊन गोंधळ करत कामकाज बंद पाडलं. मात्र कुठल्याही श्रद्ध कुणालाही श्रद्धांजलीचा प्रस्ताव सभासदांच्या मागणीवरून मांडला जाऊ शकत नाही, तो सभापतींकडूनच येऊ शकतो असं सांगत राज्यसभा उपाध्यक्ष जे पी कुरियन यांनी हा प्रस्ताव फेटाळला. विरोधी पक्ष सदस्यांनी घोषणाबाजी आणि गदारोळ सुरूच ठेवल्यानं राज्यसभेचं कामकाज सुरुवातीला रिझर्व्ह बँकेनं कर्जाच्या नियमात शिथिलता आणून छोटी कर्ज घेणाऱ्यांना दिलासा दिला आहे. एक कोटीपेक्षा कमी कर्ज असलेल्या कर्जदारांना आता परतफेडीसाठी दोन महिन्यांची मुदत मिळणार आहे. कृषी कर्ज, पीक कर्ज, गृहकर्ज आणि मध्यम तसंच लघु उद्योगांसाठीचं कर्ज फेडण्यासाठी ही मुदत मिळू शकेल. एक नोव्हेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीत ज्यांचं थकीत कर्ज फेडण्याची मुदत असेल त्यांना ही मुदत देण्याचं बँकेनं जाहीर केलं आहे. दरम्यान विमुद्रीकरणाच्या घोषणेनंतर म्हणजेच दहा नोव्हेंबरपासून वीस नोव्हेंबरपर्यंत विविध बँकांमध्ये पाच लाख चव्वेचाळीस हजार सातशे एकाहत्तर कोटी रुपये जमा झाले आहेत. याच कालावधीत जनतेनं एक लाख तीन हजार तीनशे सोळा कोटी रुपये बँकेतून किंवा एटीएम केंद्रातून काढले असल्याचं रिझर्व्ह बँकेनं जारी केलेल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे.
संपूर्ण स्वदेशी बनावटीची I N S Chennai ही विनाशिका संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांच्या उपस्थितीत भारतीय नौदलाच्या ताफ्यात दाखल झाली. कोलकाता वर्गातली ही तिसरी विनाशिका असून तिचं वजन साडेसात हजार टन आणि लांबी एकशे चौसष्ट मीटर्स आहे. या विनाशिकेवर तीनशे किलोमीटर्स अंतरापर्यंत मारा करणारं ब्राह्मोस हे संहारक क्षेपणास्त्र सज्ज ठेवण्यात आलं असून रडारलाही चकवणारी कवच यंत्रणा बसवण्यात आली आहे. अत्याधुनिक शस्त्रास्त्र आणि यंत्रणांसह सुसज्ज असलेली ही पहिली वहिली विनाशिका डीआरडीओ म्हणजे संरक्षण संशोधन आणि विकास संघटनेच्या सहकार्यानं तयार करण्यात आली आहे. या विनाशिकेवर तीस अधिकारी आणि साडेतीनशे नौसैनिकांच्या निवासाची व्यवस्थाही करण्यात आली आहे. भारत आणि इटली दरम्यानचे सांस्कृतिक संबंध अधिक दृढ व्हावेत यासाठी मुंबईतल्या इटलीच्या दूतावासात विशेष पंधरवड्याचं आयोजन करण्यात आलं आहे. भारत इटलीच्या चेंबर्स ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीजनंही या आयोजनात सहभाग घेतला आहे. या पंधरवड्याची सुरुवात म्हणून काल मुंबईत कॉस्टा लुमिनोझा या क्रूझवर फोस्टा इटालिना या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. इटलीतल्या विख्यात पियानो वादकांनी या महोत्सवात सुरेल सुरावटींनी रसिकांची मनं जिंकली. पंधरा दिवस चालणाऱ्या या महोत्सवात विविध कार्यक्रम सादर होणार आहेत. विशाखापट्टणम इथं आज संपलेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटीत भारतानं इंग्लंडचा दोनशे सेहेचाळीस धावांनी दणदणीत पराभव करून पाच सामन्यांच्या मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली आहे. दुसऱ्या डावात कालच्या दोन बाद सत्याऐंशी धावांवरून पुढे खेळताना आज भारतीय माऱ्यासमोर इंग्लंडच्या फलंदाजांची अक्षरशः दाणादाण उडाली. कालच्या धावसंख्येत केवळ एकाहत्तर धावांची भर घालत इंग्लंडच्या आठ फलंदाजांनी भारतासमोर शरणागती पत्करली. भारतातर्फे आर अश्विन आणि नवोदित जयंत यादव यांनी प्रत्येकी तीन तर जाडेजा आणि मोहम्मद शामी यांनी प्रत्येकी दोन बळी घेत भारताला विजय मिळवून दिला. पहिल्या डावात एकशे सदुसष्ट आणि दुसऱ्या डावात एक्क्याऐंशी धावांची चमकदार खेळी करणाऱ्या कर्णधार विराट कोहलीला सामनावीराचा पुरस्कार, तर पदार्पणात चार बळींसह पस्तीस आणि नाबाद सत्तावीस धावांचं योगदान देणाऱ्या जयंत यादवला उल्लेखनीय कसोटी पदार्पणाचा सन्मान देण्यात आला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.